ओके, आणि यांचा काय प्रॉब्लेम आहे?
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचं सिलेंडर आहे, 150 मीटरच्या आत आहे. मी म्हटलं हे रूल्स अँड रेग्युलेशन फक्त मलाच लागू होतात का, बाकीच्यांना लागू नाही होत का? पुढे शोरमावाला आहे, फ्रँकीवाला आहे, दोन वडापाववाले आहे, सर्वांचे सिलेंडर चालतात, सर्वांचे दोन दोन सिलेंडर चालतात.
आणि महापालिकेमध्ये की प्रायव्हेट आहे? प्रायव्हेट. लावून टाका.
नाही, मी बोलते दादा, मी एवढं 2 वर्षापासून स्ट्रगल केलंय. नवरात्रीला बंद, दिवाळीला बंद, गणपतीला बंद, असं होऊ शकत नाही. या रस्त्यावर कोण पैसे नाही घेत दादा. विदाऊट पैसे कोण लावून देणार नाही. जागेवाले स्वतःला शाणे समजणार आहे, भैया लोक स्वतःला शाणे समजणार. पाठी माझं एकटीचा धंदा बंद करणार ना दादा, पाठी राहून रडणार ना, हसणार माझ्यावर, माहिती आहे का तुम्हाला? हा, हे बघा, हे गुटखा विकणारे.
तुला मी एवढं सांगतो.
हा, हे इथं बघा, इथं बघा, इथे दोन नंबरचे धंदे करणारे लोक बसतात, इथे सगळे बेवडे लोक बसतात.
हो हो.
मी याच्यात येऊन धंदा केलाय दादा. 300 रुपये घेतात माझ्याकडून रोज.
कोण घेतो?
घेणारे घेतात दादा बरोबर येऊन.
300 रुपये रोज?
हा, मी म्हटलं माझी ऐपत नाही तेवढी द्यायची, तरी घेतात.
कोण घेतो? महापालिकेवाले?
तर सर बोलतात सर्वांचे जातात, पोलिसांचे जातात, केडीएमसीचे जातात, सर्वांचे जातात. आणि सर्व येऊन मला विचारतात रात्रीचे, तुला परमिशन भेटली आहे का इथे?
तू एक काम कर, तुझी गाडी इथे लावून टाकेल. हा?
कारण माझं म्हणणं काय आहे, ह्या लोकांना, हे भैया लोकांना अपंग म्हणून यांना टपरी भेटते ना, मला इथे टपरी टाकून द्या दादा.
तू टपरीच टाक तुला सांगितलं.
आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला लावून.
मला राजसाहेबांनीच पाठवलं तुला भेटायला.
मी त्यांना जर मनापासून वोट करते ना सर, तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच हलवू नाही शकत.
तुला मला साहेबांनीच पाठवलं, तुझं काय प्रॉब्लेम झाला बघून घे म्हणून साहेबांनी मला सकाळी पाठवलं. तू गाडी टाका, बाकी मी बघतो.
मी ह्याच्यात एक पॉईंट आउट करू शकते दादा. आम्ही परवा जाऊन वॉर्ड ऑफिसरला भेटलेलो, ते बोलले की रोज जेसीबी घेऊन फिरेल मी, रोज सर्वांचे धंदे बंद करायला.
काय बापाचा नाही.
हा, तर ऐका ना, इलेक्शन टाइम संपलाय, मी जेसीबी घेऊन फिरतो. आता माझ्याकडे व्हिडिओ एक प्रूफ आहे. काल आली व्हिडिओ काढून गेली, आज आली व्हिडिओ काढून, सर्वांचे धंदे चालू. आणि मी तुम्हाला लिहून देते, माझ्याकडून लिहून घ्या, गॅरंटी सांगते. हे जे इथे जे धंदे लावतात, 30 वर्षापासून लावतात, 40 वर्षापासून लावतात, रोज लावेल. हे बोलले ना 150 मीटरच्या आत आहे, 150 मीटरच्या आत सिलेंडर नाही, रोज दिसेल दादा तुम्हाला रोज. मी कसं कसं येऊन मी इथे रोज कंप्लेंट टाकू दादा, रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू? हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं. इथे जी आत पूर्ण मधुबन गल्ली, ही जी पूर्ण गल्ली, हे सगळं 150 मीटरच्या आत येते ना दादा. हे रोज लावतील, रोज लावतील. माझ्याकडून लिहून घ्या, नाही तर मी इथं आंदोलनाला बसते दादा. हे सगळं खोटं आहे.
काही तुला आंदोलन करायची गरज नाही. मी जेवढं सांगतो तेवढी सोपी प्रोसेस कर.
हा हा
तू तुझी एक टपरी बनव, टपरी लाव, उद्यापासून रोज धंदा करायचा.
हा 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 हा
काही अडचण आली तर राहुल आहे, आमची सगळी टीम आहेच.
हा
खूप जास्त गरज लागली तर मी स्वतः येईन तुझ्यासाठी.
हा हा. थोडं सरका दादा, थोडं सरका, थोडं एक मिनिट सरका. हे बघा, त्या लोकांनी टपरी कशी टाकली आहे, अशी आडवी टपरी टाकली, ह्याला चिपकून. हे एवढं जर आपण तोडलं आणि ही टपरी जर आत बसवली, हा मग मी इथं बसवते.
तोडायचं नाही, मग याच्यावरती लाव थोडी हाईट वाली दे.
हा हा
त्याच्यावरती लाव आणि एक माणूस तो द्यायला ठेव. ठीक आहे.
हा.
त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही, कुठलीही प्रॉपर्टी तोडायची नाही. जी आहे त्यात आता हा एवढा पॅच तर बिनकामाचा आहे, बरोबर आहे?
बरोबर.
एवढा पॅच मध्ये कशी काय बसवता येईल तेवढी बसवता.
हा.
ठीक आहे.
चालेल.
बाकी आयुक्तांशी साहेब बोलतो. ठीक आहे.
चालेल.
जाऊ.
चालेल.
रडायचं नाही, रडून व्हिडिओ करायचे नाहीत. मराठी पोरी, मराठी माणूस हा रडत नाही. हा? त्यामुळे बिनधास्त लाव, रडायचं नाही. कोणी आलं आमच्या टीमला बोलव, हे सगळे तुझ्यासोबत आहे. तरी काही अडचण सॉल्व्ह होत नाही असं वाटतं तर मला फोन करा, तर मला ठाण्यावर यायला अर्धा तास लागेल.
चालेल.
ठीक आहे, अर्धा तास येईल. याच्या पुढे मला तुझा एकही रडतानाचा व्हिडिओ आला नाही पाहिजे. ठीक आहे?